छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेची प्रेरणास्थान असलेल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांची जयंती कोल्हापूर शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोल्हापूर इथल्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय परिसरात विविध राजकीय पक्ष, संघटना आणि नागरिकांनी राजमाता जिजाऊ साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन केलं. मराठी माणसावर होत असलेले मुघलांचे अत्याचार थांबवण्यासाठी शहाजीराजे भोसले आणि राजमाता जिजाऊ साहेबांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात साकार केलं. सिंदखेड राजा इथं लखुजी जाधव यांच्या घराण्यात जन्मलेल्या राजमाता जिजाऊ साहेबांच्या विचारांचा वारसा आजही प्रेरणादायी ठरतोय. कोल्हापुरातील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय परिसरातील अर्धपुतळ्याला कोल्हापूर महानगरपालिकेचे पदाधिकारी तसंच विविध पक्ष आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून राजमाता जिजाऊ साहेबांच्या चरणी वंदन केलं. यावेळी सकाळी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं तर ढोल ताशांच्या गजरात उत्साहपूर्ण वातावरणात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांची जयंती कोल्हापुरात साजरी करण्यात आली.